रात्री साडेबारा झाले होते. गावात शांतता होती, पण Asha च्या घराबाहेर वारा जोरात सुटला होता. खिडक्यांचे काच हलत होते. घरात मंद प्रकाश आणि कोप्यात झोपलेला तिचा तीन वर्षांचा मुलगा आरव. Asha एक साधी गृहिणी. नवरा दुसऱ्या देशात नोकरी करत होता. घरात फक्त ती आणि आरव. कधी कधी एकटेपणाने ती थोडी घाबरायची, पण मनात कायम एक विश्वास होता, स्वामी आहेत माझ्यासोबत. पण त्या रात्री काहीतरी वेगळं होतं. अचानक दरवाजावर कुणीतरी जोरात ठोठावत होतं. Asha दचकली. हृदय धडधडत होतं. ती उठून दरवाजापाशी गेली. खिडकीतून बाहेर पाहिलं, कोणीच नव्हतं. पुन्हा आवाज, या वेळेला आणखीन जोरात. घरात नेटवर्क नव्हतं. फोनवर नो सर्व्हिस. Asha थरथरली. तिने मुलाला घट्ट मिठी मारली. डोळ्यात पाणी. तिच्या आवाजात भीती नव्हती, तर अतूट विश्वास होता. ती हळूच पुटपुटली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आश्चर्य, ठोठावणे अचानक थांबले. अंधार, शांतता. जणू घराभोवती एक अदृश्य कवच उभं राहिलं. Asha मुलाला जवळ घेऊन बसली, जप करत. आणि कधी झोप येऊन गेली तिला कळलंच नाही. सकाळ. सूर्य उगवला. सगळं शांत. Asha बाहेर आली. सामान्य दिवसासारखं वाटत होतं, पण तिच्या मनात काल रात्रीची दहशत ताजी होती. शेजारी म्हणाले, काल रात्री चोरांच्या टोळीने इथेच दोन घरे फोडायचा प्रयत्न केला. लोक म्हणतायत की कुणासाठीतरी ते अचानक पुढे जायच्या आधीच थांबले आणि पळून गेले. Asha च्या पायाखाली जणू जमीन सरकली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही बोलली नाही. फक्त घराच्या देवघरात जाऊन दिवा लावला. हळू आवाजात म्हणाली, स्वामी, माझ्याकडे काही नाही, पण माझं मन, माझा विश्वास तुमच्यावर आहे. तुम्ही आहात, एवढंच पुरेसं आहे. त्या दिवशीपासून Asha कधीच एकटी वाटली नाही. ती रात्रीचे दरवाज्याचे आवाज कधी विसरली नाही. आणि त्या रात्री तिला जे समजलं, स्वामी कधी येतात हे दिसत नाही, पण ते थांबवतात, वाचवतात आणि सोबत असतात.